नमस्कार मित्र हो, तर आता आम्ही चाललोय संध्याकाळी थोडं चिल म्हणजे फिरायला थोडं Aare ware बीचला आमच्या बायकोसोबत.
किती दिवस झाले आम्ही प्रत्येक व्लॉगमध्ये म्हणायचो, असा थोडा लांब पकड, असा लांब पकड, हा प्रत्येक व्लॉगमध्ये म्हणायचो की आम्ही आरेवारेत जातोय, आरेवारेत जातोय, पण फायनली आज आता आम्ही निघालोय. वाजलेत किती वाजलेत?
टाइम भेटला, आता टाइम भेटलाय म्हणजे आपल्याकडे टाइम आहे.
<laughs> तू वॉच बघण्यासाठी असं केलं होतंस?
4:30. 4:30 वाजलेले आहेत आणि आता आपल्याकडे थोडा टाइम आहे जाण्यापुरता. तर आता आपण लवकर जाऊया, भेटूया तिथल्या डेस्टिनेशनला.
राहा ना प्रेझेंट.
यो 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 यो.
चल, बकवास वाटतोय तो चष्मा तुला.
यो यो, हनी सिंगचा चष्मा आणला, हनी सिंग.
हनी सिंगचं नाही का?
तुझा आजाचा, तुझ्या आजाचा चष्मा.
हनी सिंग बोलली असती आता. माझ्या आजाचा चष्मा हे टाकणार ब्लॉगमध्ये मी. आविष्कार ऐकलंस ना? हे टाकणार मी ब्लॉगमध्ये. माझ्या आजा चष्मा नाही काढला ब्लॉगमध्ये टाकणार बघ. टाकणार ना तुला ब्लॉगमध्ये हे.
ओके.
आणि नंतरचं काय प्लॅन आहे आपला सांग जरा.
नंतर तर काय नाही, तिकीट भेटलं तर आपण जायचं पिक्चरला, नाही तर घरी येऊन मस्त जेवण करायचं आणि जेवण झोपून जायचं.
काय काय ऐकलं नाही व्यवस्थित.
पिक्चर जर असला तिकीट जर तर मी घेणार, कुठला असेल तो, नाहीतर मग
कुठचा मूवी? झापूक झुपूक झापूक झुपूक.
नाहीतर घरी येऊन मस्तपैकी जेवायचं आणि झोपायचं बस.
आई शपथ, किती परफ्यूम मारलास रे शी.
जास्त काय शेड्यूल आपला टाईट नसतं ब्रो.
काय?
जास्त काय शेड्यूल टाईट ठेवत नाही मी.
पण झापूक झुपूक बघा जातो ना आपण, झापूक झुपूक झापूक झुपूक.
टाइम भेटला तर नक्की.
तुझी कॉपी येतो सेम, तुझी कॉपी.
हो, मीच आहे तो, मीच आहे तो.
हा झापूक झुपूक सूरज चव्हाण.
चलो गाय.
चलो चलते है बाईक राईड पे. मी गॉगलच नाही आणला. तू गॉगल तरी आणलास, माझे डोळे बघ काय होतात.
ऊन बघ कसं लागतं,
आपण जरा लवकर आलोय, जास्त जास्त लवकर आलोय.
ऊन बघायला लागतं ते.
किती वाजले? 5 वाजले असतील.
5.
हे बघा कसलं भारी वाटतंय ना.
मस्त शांत वातावरण आहे, पण ऊन खूप जास्तच आहे, होय ना ग?
जरा जास्तच ऊन आहे.
ऊन एवढ्या टायमाला पण एवढं म्हणजे 5 वाजता खूप म्हणजे खूप चटके मारतात. काहीतरी खायला पाहिजे,
आणि मी गॉगल पण नाही आणला. खायला म्हणजे इथे मॅगी चांगली भेटते मस्त, आणि चांगली मिळते ते मिळतेच, प्लस असं मॅगी थंड नाही मिळत का इकडे.
हो, पण थंड काहीतरी पाहिजे
मॅगी आणि समोर असं मस्त व्ह्यू, कसलं भारी वाटतं माहितीये. आम्ही ऑलरेडी इथे तिकडे कोपऱ्यात बसूया ना, चांगलं सावलीमध्ये असं.
आणि एवढं ऊन नाही पाहिजे पण.
Aare ware खरं मागे आहे बीच, भरपूर काय Ratnagiri इथून लोक ब्लॉग बनवणार, सगळं वेगळं नाही, पण इथे पुढे हे सगळ्यांना माहिती असेल. असं थोडं पुढे पुढे जसं जातो ना आपण, तसं वेगवेगळे असे, थोडं लांब घे ना कॅमेरा असं, हा तसे वेगवेगळे असे स्पॉट्स आहेत. सो तिथे बसायला मजा येते आणि शांत वातावरण. जरा ऊन कमी झालं की अजून चांगलं वाटेल.
बघूया काहीतरी ऑर्डर करूया थोडस खायला.
ऑर्डर करूया असं काय हॉटेल नाही इथे.
ऑर्डर म्हणजे काहीतरी घेऊया तिथे जाऊन आणि बसूया शांत. ओके, तोपर्यंत तुम्ही नजारा बघा, पहा.
माझी वाट लागली, मी चष्मा पण नाही आणला, गॉगल पण नाही आणला.
यो.
बघू तुझा गॉगल जरा.
ए नको नको, माझ्या डोळे एकदम दिसणार नाहीत.
तर डोळे अजिबातच दिसणार अजिबातच.
मी चिनी माणूस. I am a चिनी मॅन ब्रो. शाळ पाणी पियाला या. मस्तपैकी शाळ पाणी घेतलं एवढ्या गरमीमध्ये. आणि तुला काय ऑर्डर केले? मॅगी,
मॅगी. आम्ही खरं आहे ना अपोजिट साईडला बसलोय.
मसाला मॅगी. कारण त्या साईडला ऊन भरपूर आहे.
तिकडे बसायला पाहिजे होतं, पण तिकडे ऊन भरपूर आहे म्हणून आम्ही असं रस्त्याच्या साईडला बसलोय. पण हे ठीक आहे पहिल्यांदा.
येस. शाळ पाणी टेस्ट करूया.
त्यात टेस्ट काय करायचं?
मला आवडतंय. तू जरा कॅरी ऑन कर, तोपर्यंत मी पितो जरा.
हा, मस्त वाटतंय पण.
माडीसारखं.
माडी नाहीये ती, अशीच ह्याचीच माडी बनवतात ना पण.
ताडी.
ह्याचीच माडी बनवतात ना. आम्ही इथे ना खूप आधी आलो होतो, मला आठवतं. आणि मी ना एक अशी रील बनवून टाकली होती आम्ही मॅगी खाताना, आणि तिकडे मागे बसलो होतो.
हा हा,
इथे काही फोटोज पण आमचे आहेत.
तिथे तिथे त्या साईडला पाठी.
कोण नसतं इकडे, शांत वाटतं मस्त. बीचवर मरणाची गर्दी असते. आणि आता लाईन बघितलीस तर किती गाड्यांची आहे ती, भरपूर गाड्यांची लाईन आहे.
हम्म हम्म.
Aare ware तसं होतच नाही कधी की कधी टुरिस्ट लोक नसतात, कंटिन्यू टुरिस्ट लोक असतात.
फेमस स्पॉट आहे असणारच ना. थोडी.
मला काय आहे, तुला एवढं काय शहाणपणे आवडतं?
मला आवडतं, मस्त लागलं.
मला नाही आवडत. पचपचीत पचपचीत लागतं. नारळाचं पाणी बरं वाटतं त्यापेक्षा.
गरमीमधून हील करते, डिटॉक्स आहे.
हम्म?
डिटॉक्स वॉटर आहे, ओरिजिनल डिटॉक्स वॉटर. गरमीमध्ये हील करते
मला
माणसाला.
मस्त वाटतं. जरासं ऊन कमी झालं असतं तर अजून बरं वाटलं असतं. तू गॉगल काढ ना, गॉगल काढ ना.
किंवा माझे डोळे एकदम काळे दिसतात ना म्हणून.
काय नाही दिसत, ते डोळे चिनी लोकांसारखे वाटतात.
चिनी.
थांब, जास्त जास्त नसतं त्याच्यामध्ये हवी काय, कमी असतं एकदम. थोडं जरा ऊन कमी व्हायला लागलं. ऊन कमी झालं की मस्त ना जरा फोटो काढूया आम्ही जरा. भरपूर दिवस झाले आम्ही फोटो पण नाही आमचे काय काढलेले. अरे आवाज यायला लागला त्यातलं बंद कर, ते संपलं. फोडून घ्यायचं त्याच्या आतमध्ये काय करूया जा. अवी ते काय आहे पोळीसारखं? आंब्याची पोळी. विचार ना किती रुपये, किती येत त्या पोळी? समोर रस्त्याच्या साईडलाच असा एक स्टॉल आहे जिथे आम्ही दरवेळेस येतो. या काकींकडे, यांच्याकडे ना छान आता काका दिसत आहेत पण मागे काकी असतात, त्यांना खूप छान मॅगी बनवतात, मस्त बनवतात. आणि इथून पुढे बघा, मी नंतर सगळा व्ह्यू दाखवेलच तुम्हाला, पण हा सगळा असा समुद्र आहे.
पाहिजे.
हो म्हणजे काय पाहिजे, म्हणजे आपण ट्रायपॉड आणायला पाहिजे होता,
काय बघ.
मग असं लावून व्यवस्थित व्हिडिओ घेता आला असता. तो कसला भारी दिसतोस बघ, पण तू कसला भारी दिसतोस बघ.
ए हातान घ्यायचं असतं ग. कसला भारी.
गॉगल लावलास म्हणून, गॉगल लावलास की तू ओरिजिनल.
हम्म.
बाबा तुटत पण नाही.
नीट घ्यायचं कसं घेते. मॅगी ऑर्डर केलेली आहे, बघूया झाली काय का. अनुजा, मी घेऊन येतो मॅगी.
झाले की ते आंटींना देतात ना.
आणि तिला म्हणजे काय सर्व्हिस नाही करत इथे?
पण देतात ते काकी, लास्ट टाइम आणून दिलं ना त्यांनी, मला माहिती आहे.
नाही, तरी पण आपल्याला आणून.
आपण तिथे बसूया समोर, ते मग त्या खुर्चीवर बसूया.
इथं ऊन भरपूर आहे.
नाही, आता ऊन गेलं तिथलं.
बघ, चेक कर, एकदा ऊन येणार.
हा. नाही नाही,
थोडा वेळ सावली येते, थोडा वेळ ऊन येते इथे.
तर आम्ही बघतो तिकडे ऊन गेले. चौकशी फळी लूज आहे हवी चौकाश.
येस,
काकी इकडे बसू शकतो ना? हवी इकडे ऊन गेलं ये.
डेंजर आहे तिथं. चला, कुठे बसायचं बोलतेस?
हे बघ, इथे बसायला आहे किंवा इथे समोर बसू शकतो. इथे बसूया आपण.
तिथं नको, तिथं ऊन येणार, ऊन येणार रे तिथं. इथं बरं आहे. या खुर्चीवर बसायला ये ना, छान आहे.
ती फळी खाली आहे पूर्ण. असे बसू शकतो. हे बघ.
बसूया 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 बसूया.
छान ना?
इथं वातावरण एकदम शांत आहे, एकदम शांत वारा, म्हणजे एकदम वारा.
एकच वाक्य हजार वेळा बोलतोस.
इथं पुढची सीन दाखव ना, मग कसं करायचं?
कर ना, बॅक कर ना, बस स्टॉप कर.
बॅक कसं करायचं? मी एक सिनेमॅटिक घेतो आता, एक सिनेमॅटिक घेतो.
आली आपली मॅगी आली. मॅगी समुद्रासमोर.
मसाला मॅगी, मसाला आहे की मी त्यात कांदा टोमॅटो नको टाकू बोललो त्यांना, मला नाही आवडत ना.
मसाला मॅगी की प्लेन आहे? प्लेन. चालला असता पण मला आवडतो.
पण
ठीक आहे, चल खाऊया आपण दोघांनी.
टेस्ट कर, कशी आहे बघ, सांग.
एक मिनिट हा, गरम आहे भरपूर. चांगली आहे.
चांगली असतेस ऑलवेज.
तू पण खाई.
मी खातो, तू पकडशील तेव्हा नाही माझ्या हातातून.
घे.
मी काय खातो जरासं, पण मी आता ते खाल्लंय, मला वेगळंच वाटतंय खायला.
नाही तरी पण खाऊ शकतोस तू. म्हणून म्हटलं आपण ट्रायपॉड आणायला पाहिजे होता. कशी आहे सांग ना. हा बघा कसला व्ह्यू आहे समोर, आणि अजून अर्धा तासाने आहे ना खूप भारी वाटेल.
चला, झालं का फिरून?
हा? हे काय
झापूक झुपूक ट्रेन.
झापू ट्रेन नाही
तर आता आम्ही आहोत इथे एका स्पॉटला आरेवारेच्या मस्तपैकी, म्हणजे रोडच्या नगतच आहे, पण एकदम फोटो वगैरे काढले.
थोडे, हा थोडे फोटो बिटो काढलेत आम्ही आता साहेबांचे, माझे नाही काय काढलेले.
पण छान एक असा नजारा बघा, काय बापरे काय नजारा आहे भाई, एक नंबर आहे. पाटी रोड.
जर लवकर आलो पण आता खरं हे व्हायला लागलंय.
उन्हाचा त्रास व्हायला लागला ना खूप.
हा, त्यामुळे आता गपचूप आम्ही
आता मस्तपैकी घरी कल्टी मारायची, एखादा शो कुठला आहे चालू बघायचा पिक्चरचा. नेक्स्ट भेटूया आपण थिएटर मध्ये.
थिएटरमध्ये नाही भेटलो तर
नाही भेटलो तर डायरेक्ट घरी. काय बोलती पब्लिक?
चल.
Empty stand.
अजून लोअर अँगल. कसली बिसावऱ्यावाने दिसते मी. आम्ही आलो आरेवारेत ना, जाऊन छान बसलो, भरपूर टाइम होतो. आणि आहे ना, आम्ही ठरवलं होतं की आम्ही जाऊ सूरज चव्हाणचं झापूक झुपूक मूवी बघायला, पण 6:45चा एकच शो आहे. आणि आम्ही असं म्हटलं की ॲटलिस्ट 10चा वगैरे असेल, पण तो एकच शो आहे. आणि आम्ही मारुती मारुती मंदिर म्हणते, आरेवारेतनं आल्यावर आम्ही गेलो जेटीवर मासे आणायला, त्यामुळे वाजून गेलेत. आता 7:30 होत आलेत. पिक्चर तर मिस झालाय आमचा. आता मला घरीच टाइमपास करायचा, एखादं कुठं तरी लॅपटॉपला मूवी वगैरे लावू आणि छान मस्त बघत जेवण एन्जॉय करू बस. किंवा आज कोणाची मॅच असेल तर ते करू. पण आमचा मूवी मिस झाला आणि नेमका Ratnagiri मध्ये एकच शो आहे 6:45चा. कसा बघायला जाणार सांगा, बरोबर आहे ना? सो आमचा मूवी मिस झाला. आता जेवण करायचं, पण त्याआधी मी एक कप चहा घेते मस्त असा, कारण का माझी एकंदरीत हालत बघताना मला चहाची अतिशय जास्त गरज आहे. सो चहा पिऊया आणि मग ब्लॉगला सुरुवात करूया. रोज आहे ना मी म्हणजे 6:30 6:45ला रोज हॉटेलला चहा प्यायची सवय झाली ना, त्यामुळे घरी पण त्याच टायमिंगला चहा प्यावासा वाटतो, तलप येते चहाची. आणि आता मी ना, अवी नाही, अवी गेलाय बाहेर, त्याला जरा मी सामान आणायला पाठवलं काय नाही काय असं, म्हणजे आज मच्छी करायची ना, मग थोडं मला काय काय सामान हवं होतं तर ते आणायला त्याला पाठवलंय. तो गेलाय, येईल मग मे बी आम्ही ब्लॉग पुन्हा सुरू करू. पण आज आम्ही दोघांनी ना काहीच नाही केलं, म्हणजे पूर्ण दिवस ना असा एकदम असा कंटाळवाणा गेला, अगदी काहीच न केल्यासारखं वाटतंय. म्हणजे व्लॉग तर व्लॉग पण नीट शूट झाला आहे की नाही I don't know, जेव्हा मी एडिटिंग करेन तेव्हा मला कळेल. पण नुसतं झोपा काढल्या, तसंच टाइमपास केलाय, मोबाईलवर स्क्रोल केलंय, संध्याकाळी कुठेतरी जरासं फिरायला गेलो, पिक्चरचा प्लॅन केला, तो पण फ्लॉप झाला. असा आजचा आमचा दिवस गेलाय. बघूयात पुढे काय इंटरेस्टिंग थोडं केलं तर. चला, आजचा मेन्यू काय आहे? प्रॉन्स करी, then बोंबील फ्राय, माकलं आणि मी हे एक नवीन आयटम ट्राय केलाय, बांगडा, सॉरी बांगडा नव्हे, काय म्हणतात त्याला, माकलंचं फ्राय.
माकलं फ्राय.
अविना सुरुवात केलं ना ऑलरेडी. कसं आहे अविज?
भूक लागली भरपूर.
हा, जेवण कसं आलंय पण?
भूक लागली भरपूर. छान झालं.
काय आवडलं जास्त?
माकलं.
तुला माकलंच आवडतात. मी पण जेवायला सुरुवात करते, कारण का मी भरपूर दमले आता आणि 11 वाजलेत आम्हाला जेवेपर्यंत. सो हा ब्लॉग मे बी इथेच एंड करतो, बरोबर ना अवी?
Bye bye.
Bye, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.